वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी देशातील व्यापाऱ्यांना भाजपाला मतदान न करण्याचा सल्ला दिला आहे. प्रकाश आंबेडकर म्हणाले की मी व्यापाऱ्यांना चेतावणी देतो, सजग करतो. आता राजकीय नेत्यांवर धाडी घालण्याचा नंबर लागलेला आहे. त्यांचा नंबर संपल्यानंतर पुन्हा एकदा narandra modi यांना बसवलं तर पुढचा नंबर तुमचा लागेल. ईडी तुमच्या बोकांडी बसेल. राजकीय नेते आणि उद्योगपती यांचा नंबर आता झाला आहे, आता तुमचा नंबर आहे. वेळीच सावध व्हा. जे राजकीय नेत्यांचं झालं ते तुमचं होऊ द्यायचं नसेल तर भाजपाला सत्तेवर येऊ देऊ नका. देवाच्या नावाने भावनिकता निर्माण करायची आणि सत्ता मिळवायची. ज्यांनी चुका केल्या त्यांच्यावर धाडी घाला असे प्रकाश आंबेडकर म्हणाले. अशोक चव्हाण यांच्याशी बोलायचा निरोप येतो आणि अशोक चव्हाण गायब. कुणाशी बोलायचंय? निवडणुकीपर्यंत अनेक जण भाजपात जातील. भाजप आर एस एसचं सरकार धमकावतंय. जायचं असेल तर खुल्या दिलाने जा, खुल्या मनाने जा. जाताना भाजपाला लोळवल्याशिवाय राहणार नाही ही संकल्पना करा. जे गेले ते आगीतून उठून फुफाट्यात गेले काय अशी शंका निर्माण होण्याची शक्यता आहे. मीच उपाशी राहिलो अशी कार्यकर्त्यांची मनस्थिती आहे, अशी टीका प्रकाश आंबेडकर यांनी केली. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.